पंचवीस जुलैला कामावर जाण्यासाठी बाहेर पडलेल्या उरणच्या यशस्वी शिंदेचा मृतदेह सत्तावीस जुलैला सापडला आणि संपूर्ण महाराष्ट्रात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या हत्या प्रकरणात संशयित आरोपी दाऊद शेखचा पोलीस शोध घेत होते, पण दाऊद पोलिसांच्या हाती लागत नव्हता. बावीसव्या वर्षी यशस्वीची निघृणपणे हत्या झाल्यामुळे यशस्वीच्या कुटुंबाकडून आणि नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. याच दरम्यान यशस्वी चालत पुढे जात असताना तिच्या मागून दाऊदही गेला असल्याचा सीसीटीव्ही फुटेज सर्वांना पाहायला मिळाला. अखेर चार दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर दाऊद शेखला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. yashashri Shinde ही तरुणी बेलापूरमध्ये एका कंपनीत कामाला होती आणि उरणमध्ये तिच्या कुटुंबियांसह राहत होती. पंचवीस जुलै रोजी ती सकाळी कामाला जाण्यासाठी निघाली आणि तेव्हापासून ती बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि यशस्वी बेपत्ता असल्याची पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलीस यशस्वीचा शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झाडीत एक मृतदेह आढळून आला. या मृतदेहाच्या चेहऱ्यावर जखमा होत्या. कुटुंबियांनी या मृतदेहाची ओळख पटवली आणि या प्रकरणानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात दाऊद शेख नावाच्या व्यक्तीचा उल्लेख केला होता. या घटनेनंतर दाऊद शेख या आरोपीला पकडण्यासाठी नागरिकांनी पोलिसांवर प्रचंड दबाव निर्माण केला होता. दाऊद शेख याने यशस्वी शिंदे पंधरा वर्षांनी असताना तिच्यावर अत्याचार केले होते. दाऊद शेख हा एक ट्रक ड्रायव्हर आहे. त्यावेळी यशस्वी शिंदे हिच्या कुटुंबियांच्या तक्रारीनुसार दाऊद शेख याच्यावर पॉस्को कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याची तुरुंगातून रवानगी करण्यात आली होती. अलीकडेच तो तुरुंगातून सुटला होता. यानंतर त्याने पुन्हा तिचा पाठलाग करायला सुरुवात केली. दाऊद शेख सतत तिला फोन करायचा. अखेर पंचवीस जुलैला ती घराबाहेर पडल्यानंतर दाऊद शेखने तिला गाठून तिची हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात होता. गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशस्वी पनवेल स्टेशनकडे गेली. सायंकाळी साधारण साडेचार नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशस्वी कोणालाच दिसली नाही. या प्रकरणाचा तपास सुरू असताना आरोपी दाऊद शेखचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन फोटो समोर आले. पहिल्या फोटोमध्ये पंचवीस जुलैच्या दुपारी दोन वाजून चौदा मिनिट पस्तीस सेकंदांनी यशस्वी एक काळ्या रंगाची छत्री घेऊन जात होती. दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळालं की आरोपी दाऊद शेख दहा मिनिटांनी म्हणजेच दोन वाजून बावीस मिनिटांनी तिच्या मागे जात आहे. त्याच दिवशी यशस्वीची हत्या करण्यात आली. यशस्वीची हत्या झाल्यापासूनच दाऊद शेख फरार होता.
तिच्या शरीराची विटंबना करून तिची हत्या करणारा नराधम दाऊद शेखला शोधण्यासाठी पोलिसांनी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली होती. अखेर कर्नाटकामधून दाऊदला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं. दाऊद शेख व्यतिरिक्त या प्रकरणात आणखी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. दाऊद शेख याचा शोध घेण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी तब्बल सात पथकं तयार केली होती. अखेर चार दिवसांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांना दाऊदच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. यशस्वी शिंदे हिच्या हत्येनंतर आम्हाला दाऊद शेख याचे नेमके लोकेशन सापडत नव्हते. तो कर्नाटकमध्ये राहतो एवढीच माहिती आमच्याकडे होती. त्या आधारे आम्ही दाऊद शेखच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचलो. दाऊदच्या एका मित्राने दिलेल्या माहितीच्या आधारे आम्ही कर्नाटकमधील अल्लर गावातून त्याला ताब्यात घेतले, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. यशस्वी शिंदे आणि दाऊद शेख यांची पूर्वी ओळख होती. मध्यंतरी तीन ते चार वर्ष ते संपर्कात नव्हते असे सांगत यशस्वी शिंदे हिची हत्या केल्याची कबुली दाऊद शेख यांनी दिल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी सांगितले की आज गुन्हा दाखल होऊन पाच दिवस झाले आहेत. या प्रकरणात नातेवाईक, मित्र अशा तीन चार जणांना संशयित होता. मुख्य आरोपी दाऊद शेखचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक कर्नाटक येथे गेले होते आणि दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली आहे. यशस्वीच्या मित्राने तिला दाऊदला भेटायला जाऊ नको असा सल्ला दिला होता. दाऊद हा मानसिक धक्क्यात आहे, त्यामुळे त्याला भेटणे योग्य नाही असे त्याने यशस्वीला सांगितले होते. पण भेटीतून काही मार्ग निघेल असे तिला वाटत होते, त्यामुळे ती दाऊदला भेटायला गेली होती. मात्र दाऊदने चाकूने तिची हत्या केली. अखेर आरोपी दाऊद शेख याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यशस्वी दाऊदला भेटण्यापूर्वी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. तिने हा निर्णय का घेतला? यशस्वीने तिच्या मैत्रिणीला दाऊदबद्दल काही सांगितले का? हे जाणून घेण्याचा प्रयत्न पोलीस करतायत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.